Namskar, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी bhendi बटाट्याची भाजी. कधी कधी काय होतं की bhendi फार चिकट होते, मग मुलं खात नाही, पण इथे आपण लिंबू आणि आमचूर पावडर वापरणार नाही आहोत, तरीही bhendi batata मस्त होईल. सुरुवात करूया. तर bhendi batata भाजी बनवण्यासाठी इथे मी साडेतीनशे ग्रॅम एवढी bhendi घेतली आहे. bhendi अशी कोवळी आणि लांबसडक हिरवीगार ताजी फ्रेश पाहून bhendi घ्यायची. हे पहा, bhendi मी धुवून घेतली, सर्व पाणी निथळून घेतले आणि कॉटनच्या कपड्याने मस्त पुसून घेतली आणि सर्व bhendi पंख्याखाली कोरडी करून घेतली. आता bhendi आपण कट करून घेऊयात. तर इथे मी एक bhendi घेतली. आता bhendi अशी आपल्याला थोडी जवळ नाही कापायची बटाट्याच्या भाजीमध्ये, थोडीशी अंतरावर अर्धा ते पाऊण इंच अंतरावर आपल्याला अशी bhendi कट करून घ्यायची. हे पहा, थोडीशी मोठ्या तुकड्यांमध्ये bhendi कट करायची. हे पहा, तर मी एवढ्या अंतरावर bhendi कट करून घेतली आहे. तर आपण दोन किंवा चार भेंडीही एकासोबत कट करून घेऊ शकतो. पण काय होतं की आपण जेव्हा पटपट bhendi कट करतो तर तेव्हा एखाद वेळेस भेंडीला कीळ असतं आणि पटपट कापण्यामध्ये आपल्या लक्षात येत नाही, तर असं पुढून पाठीमागून चेक करून पाहिलं पाहिजे bhendi. म्हणून एक एक bhendi कट केलेली कधीही फायदेशीर होते अशी पटपट. इथे दोन बटाटे घेतले मी, साल काढून घेतली. आता बटाटासुद्धा आपल्याला भेंडीने एवढेच मोठ्या आकारात कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा या मोठ्या फोडी केल्या आहेत. हे पहा, हे पहा, मी अशा ह्या मोठ्या फोडी करून घेतल्या. जेवढी bhendi आहे मी तेवढ्याच बटाट्याचा आकार घेतला आणि तेवढ्याच फोडी करून घेतल्यात. आता इथे दोघंही बटाटे कट करून घेऊयात त्याच आकारामध्ये. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया पाव चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूया अर्धा चमचा एवढे जिरे. जिरे तळतळले की त्यानंतर घालूया आठ ते नऊ लसण पाकळ्या बारीक अशा कट करून घेतलेल्या. त्यानंतर घालूया दोन चिमूट हिंग आणि दोन बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची. आणि आता घालूया बटाट्याच्या फोडी, परतवून घेऊयात.
गॅस मध्यम आचेवर करून बटाट्याच्या फोडी तेलात परतवून परतवून घ्यायच्या आहेत. आता गॅस थोडासा लो आचेवर करायचा आहे आणि यात घालून घ्यायचं आहे थोडंसं मीठ. पाव चमचापेक्षाही कमी मीठ घालायचं आहे, अगदी बटाट्यापुरतंच एकदम थोडंसं मीठ. हे पहा, तर इथे अगदी थोडंसं मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि बटाटा लो आचेवर परतवून घेऊयात. आता बटाट्याचा वरचा भाग थोडासा लालसर आणि क्रिस्पी झाला आहे. तर एक बटाटा तुम्हाला दाखवते मी. तर असा बटाटा झाला की तेव्हा आपल्याला हे पहा, बटाट्याचा वरचा जो भाग आहे तो असा थोडासा क्रिस्पी आणि लालसर झाला पाहिजे, तेव्हा आपण bhendi घालून घ्यायची. तर इथे सर्व कट केलेली bhendi बटाट्यामध्ये फ्राय करायची आहे. एकसारखी मिक्स करून तेलात भेंडीसुद्धा बटाट्यासोबत परतवून घ्यायची आहे. आता bhendi batata थोडासा वाफेत होण्यासाठी आपण एखाद मिनिटासाठी यावर झाकण ठेवून घेऊया आणि वाफ काढून घेऊया. तर आता तीस ते चाळीस सेकंदांनंतर चेक करून पाहूया. तर मस्त असा bhendi आणि बटाटा पन्नास ते साठ टक्के एवढे वाफेतच झाला आहे. हे पहा, बटाटेसुद्धा अजून लालसर आणि भेंडीही मऊ पडली आहे, पण अजिबात bhendi चिकट झालेली नाही, तुम्ही पाहू शकता. आता या स्टेजला घालूया चिरलेला कांदा. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा असा थोडासा मोठा कापून घेतला, मध्यम चिरून घेतला. कांदाही आपल्याला bhendi बटाट्यासोबत परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत परतवत राहायचा आहे. कांदा परतला की यात घालूया काही पावडर मसाले. एक चमचा एवढे लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढे धनेपूड, त्यानंतर पाव चमचा एवढी सब्जी मसाला आणि सोबतच पाव चमचा एवढी हळद मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहिलं असेल की मी अजूनही मीठ वापरलं नाहीये भेंडीमध्ये. आता सर्व मसाले मिक्स केल्यानंतर थोडेसं परतवून घेतल्यानंतर आता यात घालूया चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात. गॅस आपल्याला लो आचेवर करायचा आहे आणि परतवल्यानंतर यात आता वरून चिरलेली बारीक अशी कोथिंबीर घालूयात आणि आता गॅस बंद करूयात. तर इथे कुठेही आपण लिंबाचा रस, आमचूर पावडर वापरले नाही, तरीही bhendi बटाट्याची भाजी अजिबात चिकट झालेली नाही. तुम्ही पाहू शकता बटाटासुद्धा चिपचिपीत वाटत नाही, मस्त असा बटाटासुद्धा शिजला आहे. थोडंसं प्रेस करून बघूयात. तर हे पहा, बटाटा मॅश केल्यावर मस्त असा बटाटा शिजला आहे. आता bhendi देखील चेक करूयात.
तर bhendi ही अजिबात चिकट झालेली नाही, नाहीतर उचलल्यावर असा तार तुटतो. तर bhendi ही दाखवते, हे बघा bhendi ही मस्त शिजली आहे आणि अजिबात चिकट झालेली नाहीये. हवी तेवढी bhendi शिजून गेली आहे, हे पहा. तर आमचूर पावडर, लिंबाचा रस न वापरताच आपण मस्त अशी चटपटीत आणि चमचमीत bhendi batata भाजी झाली आहे. गरमागरम bhendi batata सर्व करूया. टिफिनसाठी ही भाजी पटकन अशी होते. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.